हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Stuffing. स्टफिंगचा मराठीत एक अर्थ पिसे, कापूस, पेंढा इत्यादी आत भरायच्या वस्तू, सारण किंवा मसाला होत आहे. स्टफिंगचा मराठीत दुसरा अर्थ भरगच्च भरणे, कोंबणे, भुसा भरणे, पेंढा भरणे किंवा अधाशीपणे खूप खाणे होत आहे. स्टफिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, To make stuffing, combine all ingredients and mix well. दुसरा वाक्य आहे, She is making stuffing for samosa. तिसरा वाक्य आहे, Stuffing envelopes is mindless work. चौथा वाक्य आहे, The kids have been stuffing themselves with cake.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.